नमस्कार. कोकण रेल्वेच्या Rajapur Lanja तालुक्यातील रेल्वे स्टेशनवरती जाताना जे रस्ते आहेत त्या रस्त्याच्या दुतर्फा पावसाळ्यामुळे गवत वाढलेलं आहे.
शकत नाही एवढी रस्त्याच्या दोन बाजूनी झाडी वाढलेली आहे. अमर गणपत खामकर, आरगाव गावातील एक प्रगतशील शेतकरी, Rajapur लांजा ना लांजा नागरिक संघाचा मी सदस्य आहे. Rajapur Lanja नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री सुभाषजी लाड यांनी मला फोन करून सांगितलं. त्यांच्याबरोबर त्यांचे आमचे सहकारी महेंद्रजी साळवी यांनी <clears throat> हे दोघंजण ह्या ठिकाणी आडवली रेल्वे स्टेशनला आले असताना त्यांनी इथली परिस्थिती बघितली. रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड झाडी वाढलेली होती आणि व्यवस्थित गाडी पास व्हायला पण, सिंगल गाडी पास व्हायला पण जा गाडी पास व्हायला पण अडचणी होत होत्या. तर दोन गाडी गाड्या पास होताना पण मुश्किल.
त्यांना जाऊन सांगितलं हे गवत काढता येईल का, तर त्यांनी सांगितलं ते आमच्या हद्दीच्या बाहेर आहे. मग माझ्या डोळ्यासमोर आरगावचे अमर खामकर हे यांचं चित्र उभं राहिलं. अमर खामकर एक सेवाभावी वृत्तीनं काम करत असतात. पावसाळ्यामध्ये हे जे गवत वाढलेलं असतं तर स्मशानभूमी वगैरे अशा भागामध्ये ते स्वतः जातात आणि ते गवत काढून त्या ठिकाणी स्वच्छता करत असतात. मी अमर खामकरांना फोन केला की म्हटलं आपण Rajapur Lanja तालुका नागरिक संघाच्या वतीनं विलवडे आणि आडवली या स्टेशनांकडे जाणारे जे रस्ते आहेत या रस्त्यांवरचं गवत काढायचं, तर त्यांनी तात्काळ मला होकार दिला आणि आज त्याने आडवली स्टेशनवरती जाऊन त्या रस्त्यांवरती दोन्ही बाजूचं गवत काढण्याचा प्रयत्न.
ते Rajapur Lanja नागरिक संघाचे सदस्य आमचे विनोदजी बने साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी भरपूर सहकार्य केलं. या ठिकाणी ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सांगितल्या आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी <clears throat> आम्ही ते इथे आलोच, प्लस आम्हाला त्यांनी म्हणजे पूर्णपणे सहकार्य या ठिकाणी केलं. एक जेवणाची, नाश्त्याचा बंदोबस्त, चहा पाण्याचा बंदोबस्त, अगदी अगदी आमच्या म्हणजे शेवटपर्यंत ते आमच्याबरोबर इथे काम करायला आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे बने सर, जरा आपलं एक थोडंसं मत या ठिकाणी मांडा.
अ, नमस्कार, मी विनोद बने, अ, ग्रामस्थ आडवली. आज अ, अमर खामकर यांनी सविस्तर माहिती दिलीच आहे. तसंच सु- माझे मित्र, वर्गमित्र माझे सुभाष खा लाड यांनी परिस्थिती बघितली आणखी अमर खामकर यांना ए- इकडे या रस्त्याचं दुतर्फा वाढलेलं आहे गवत पूर्णपणे र दोन रस्त्यावरती येऊन रस्ता पूर्ण झाकला जात होता. तो त्यांनी अ, अमर खामकर यांना सांगून तो त येऊन त्यांनी आज ह्या रस्त्याचं एकंदरीत पाह पाहणी करून मशीन घेऊन दोन दोन्ही बाजूने रस्त्याचं गवत का कटिंग करून रस्ता रस्ता वाहतुकीसाठी, प्रवाशांसाठी, वाहतुकीसाठी, गाड्यांसाठी पण ते सुस्थितीत करून दिला. त्याबद्दल <clears throat> आडवली ग्रामस्थ, तळवडे ग्रामस्थ यांच्या वतीने श्री Subhash Lad माझे मित्र, त्याचबरोबर अमर खामकर, त्याचबरोबर त्यांचे सहकारी विक्रांत खामकर, मोसमकर यांचे कृतज्ञतापूर्वक मी आभार मानतो.
मोसम मारुती मोसमकर.
<clears throat> Maruti मोसमकर यांचे मी स सर्वांचे कृतज्ञपूर्वक आभार मानतो. जय हिंद.
आपल्या मनात अशा काही गोष्टी आल्या, लोकांसाठी काहीतरी करायचं आहे तर सगळेच लोक आपल्याला सहकार्य करतात. आपण सगळ्या मिळून सगळ्या लोकांनी मिळून आपण अशाच प्रकारचं सामाजिक कार्यामध्ये सहकार्य करूया. आपला विकास आपणच साधूया. धन्यवाद.